अकोले तालुक्याला स्वातंत्र्य संग्राम लढ्याचा मोठा इतिहास आहे. स्वातंत्र्य संग्राम लढ्यामध्ये अकोले तालुक्यातील अनेक स्वातंत्र्य सेनानी, क्रांतिकारक यांनी आपले योगदान दिलेले आहे. अकोले तालुका हा चळवळीचा तालुका म्हणून ओळखला जातो. त्यातच अकोले तालुक्यातील समशेरपूर येथील स्वातंत्र्य सेनानी सोमाजी देवजी जोरवार, स्वातंत्र्य सेनानी हरिनाना बेदरकर, त्याचसोबत अकोले तालुक्यातील अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी या स्वातंत्र्य लढ्याच्या योगदानामध्ये आपले अमूल्य असे योगदान दिलेले आहे. त्यांच्या कार्याचा परिचय व्हावा या निमित्ताने युवा ध्येयमार्फत पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनी स्वातंत्र्य सैनिकांचा इतिहास असलेले पुस्तक प्रकाशित होत आहे.